संरक्षणासाठी मागणी आहे पण या झोपलेल्या सरकारांना जाग येण्यासाठी आज या पर्वणीमध्ये पांढरा वदल महामोर्चा काढायची वेळ आलेली आहे आज या महाराष्ट्रामध्ये चाळीस ते पंचेचाळीस मोर्चा आज बंजारा समाजाच्या निघालेला आहे पण या सरकाराला जाग येणे झाले या देशाचे पंतप पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या राज्य महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार एकनाथ भाई शिंदे हे सगळे मिळून काशी पवरा देवी इथं आले असताना सेवालाल महाराज आणि जगदंबा देवीच्या साक्षीना इथं शब्द दिलेला आहे लाखोच्या संख्येने बंजारा समाज तिथं उपस्थित होते आणि त्या ठिकाणी त्यांनी शब्द दिलेला आहे की तुमच्या आम्ही मागणी पूर्ण करू तुम्हाला आरक्षण देऊ हा आरक्षण आमचा हक्काचा आहे आम्ही तुम्हाला भीक मागणं झालो सरकार मायबापांना मला सांगायचं आहे मांजरी सारखा डोळे बंद करून दूध पिऊ नका बंजारा समाज आता जागी झालेला आहे या समाजाला माझा समाज आहे आहे तोडणारा हे खड्डे खोदणारा माझा समाज आहे मला सर्व फडणवीस सरकारांना सांगायचं आमचा अंत बघू नका आम्ही बकऱ्याचं रक्त काढून सळई खाणारे आम्ही बंजारा समाज आहे श्री तो श्रीफ्या तो है, दिल्ली, दिल्ली, बाकी झाकींबई मला या सरकारांना सांगायचं आहे पाच पांडव नाही का बारा वर्षासाठी वनवासाला गेले होते राम आणि सीता हा चौदा वर्षाचा वनवास भोगलेले पण या महाराष्ट्र या देशाला पण स्वतंत्र होऊन आझाद होऊन आज पंच्याहत्तर वर्ष झालेला आहे पण आमचा बंजारा समाज आणखी आजाद नाहीये तुम्ही आम्हाला भटक्या म्हणतात आमच्या समाजाला किती दिवस तुम्ही भटक्याला लावणार आहात आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही जरांगे पाटील साहेब मी तुमचं अभिनंदन करते बरेच मराठा समाजाचा मला मेसेज येते फोन येतात नंतर ताई आम्ही तुमच्या पा, तुम्हाला पाठिंबा आहे जरांगे साहेबांना मी सांगते की आमचं काम तुम्ही फार सोपं केलं जरांगे साहेबांनी जेसीबी घेऊन द्या मुंबई नाही का जाम केली होती पण आम्ही आरक्षणासाठी बैल गाडी आमचे रूमने कोयते घेऊन आम्ही मुंबई जाम करू आणि मंबोळीच्यापर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही एवढं मी या सावकर साहस महाराष्ट्राच्या सरकारांना सांगते आज या सरकाराला जागी करण्यासाठी माझा समाज इथं आज बऱ्याच दिवसापासून बस घरी बसलेला आहे कोणाच्या सोयाबीन तोडण्याची वेळ आहे कोणी उसला तातोय पण सगळ्याला नाही का आपल्या येणाऱ्या पिढीची काळजी आहे हा आरक्षण साठी थांबलेले आहे आरक्षणाचा आमचा हक्क आहे आम्ही आमच्या ताटातलं खात आहोत कोणाची ताटातलं आम्ही घेत नाही महाराष्ट्रातील बंजारा समाजावर अन्याय होत आहे आंध्र प्रदेश मध्ये बंजारा समाज आरक्षण एस टी मध्ये आहे महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील बंजारा समाजाला आरक्षण का नाही हे मला प्रश्न फडणवीस यांना विचारायचा आहे ज्यावेळेस महाराष्ट्राचे देशाचे पंतप्रधान येथे आले शब्द पण आज आमच्या समाजाच्या आरक्षणावर एकही मुख्यमंत्री बोलणं झाले मला एवढं सांगायचं आहे ज्याने ज्यांनी आपल्याला विरोध केला के त्याला तांडाबंदी करा त्यांना तांड्याला येऊ देऊ नका पंकजाताई मुंड्यांनी मी एक पोस्ट वाचली होती फेसबुकवर काय ताई नाही का बंजारा समाजाचा आरक्षणचं निवेदन स्वीकारलं नाही हे ये बघा येणाऱ्या इलेक्शन मध्ये लक्षात राहू द्या आमच्याशी गाठ आहे आमचं आरक्षण नाही दिलं तर या सरकारला आम्ही खुर्चीवर बसायचा अधिकार ठेवणार नाही एवढंच मी या ठिकाणी सांगते आणि थांबते जय शेवालाल